Hello, good morning. कसं आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे 1 जानेवारी 2025. तर येणारं वर्ष तुमच्यासाठी सुखाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं येवो. ही काही स्वप्न तुम्ही पाहिलेली आहेत ती या नवीन वर्षात नक्कीच पूर्ण होत, हीच महाराजांचरणी प्रार्थना करते. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा. तर माझी सकाळची सुरुवात आहे स्वयंपाकापासून. बाकीची कामं आवरून वगैरे घेतले सगळी. स्वयंपाक केला मी आणि इकडं दूधसुद्धा तापून ठेवले मी. तर स्वयंपाकामध्ये बनवलं होतं मी वांग्याची भाजी, भरलेलं वांगं बनवलं होतं आणि चपाती, डाळ भात असं बनवलं होतं. आणि मी शिरासुद्धा करणार आहे थोड्या वेळाने. तर म्हणलं की नवीन वर्षाची सुरुवात छान अशी स्वामी महाराजांपासून करूया आपण. तर सकाळची सुरुवात ही स्वयंपाकापासूनच असते बरं का माझी. सकाळी मिस्टरांना डब्बा वगैरे द्यावा लागतो, तर मग मलाही देवपूजेची कामं सकाळी सकाळी नाही जमत त्यांनी गेल्याशिवाय. 8च्या नंतरच मी देवपूजा करते. तशीच आजची सुरुवातसुद्धा माझी 8च्या नंतर देवपूजाला बसलेली आहे मी. तर महाराजांना छान असं मला पंचामृतानं अभिषेक करायचा होता, पण मी दह्याचं पाकिट आणलं होतं, पण ती दही मी खायला वापरलं होतं म्हणून ती दही काही घेतलं नाही. तर मी फक्त दुधानेच अभिषेक घातला आहे. आणि आज छान असं महाराजांना उटणं लावून मी आंघोळ घालणार आहे महाराजांना. खूप छान उटणं लावल्यानंतर एकदम तेज येतं ना त्यांच्या चेहऱ्यावर, खूप छान दिसतात महाराज आपले. तर पहिलं मी साध्या पाण्याने, मग दुधाने, मग पाण्याने छान अशी मूर्ती स्वच्छ धुवून घेतली. उटणं लावलं, छान असं उटण्याने आंघोळ घातली महाराजांना, मूर्ती स्वच्छ करून छान अशी पूजा केली. आजची पूजा खूप खूप सुंदर झाली होती. तर घरामध्ये पूजा झाल्यानंतर जो तो अगरबत्तीचा सुगंध इतका छान येत होता ना. मी अगरबत्ती या महिन्यात जराशी वेगळी आणलेली आहे. तर अगरबत्ती नसून मी स्टिक आणलेली आहे आणि त्याचा एकदम सॉफ्ट असा मंद सुगंध आहे ना, खूप ताजं तवानं आणि फ्रेश आणि खूप खूप भारी वाटतं आहे. अगदी मन भरून आले असं वाटतंय महाराजांकडे बघतच बसावं, पण नाही चालणार, असं काम आपल्याला करावेच लागणार. तर गौरीसुद्धा ट्युशनवरून आली होती. तिचं मी आवरून देते ते स्कूलसाठी, तिला जेवण वगैरे भरवलं आणि तिला आवरून देत होते मी, कारण तिला स्कूलला जायला सुद्धा नको वाटत होतं, पण आज नवीन वर्षाची शाळा कशी बुडवणार नाही का, तिला सोडून वगैरे आले. पुढचा व्हिडिओ काही मी शेअर वगैरे केला नाही, कारण स्वामी सेवा करायची होती मला आज. छान अशी स्वामी सेवा वगैरे केली, ती पण मी तुमच्यासोबत शेअर नाही केली आणि डायरेक्ट मी तुम्हाला संध्याकाळी भेटते. तर आज नवीन वर्षाचं म्हणलं काहीतरी बनवावं. सकाळी मी शिरा बनवला होता आणि आता बनवत आहे व्हेज बिर्याणी. तर व्हेज बिर्याणीसाठी लागणारं सर्व साहित्य इथं काढून घेतले. भाज्यामध्ये माझ्याकडे जास्त काही भाज्या नव्हत्या, एवढेच घेतलेत. फ्लावर, वाटाणा, टोमॅटो, कांदा असं घेतलं आहे. आणि पनीर तळण्यासाठी मी इथं कढईमध्ये तेल गरम केले, पण पनीर तळलेलं स्किप झालेलं आहे, व्हिडिओ माझ्याकडून आला नाही. आणि पनीर वगैरे तळून घेतलं, काजू बदाम तळून घेतले छान असं. आणि मसाला आता डायरेक्ट मी कुकरमध्ये बनवणार आहे व्हेज बिर्याणी. तांदूळ वगैरे उकळून हे झंझट मी करत बसलेली नाही आहे. तर कुकर ठेवला आहे, छान कुकर गरम झाला, तेल टाकलं, छान कडकडीत तेल गरम झाल्यानंतर खडे मसालेमध्ये घेतले होते मी जिरं, दालचिनी, स्टार फूल, तेजपान आणि थोडंसं लवंग घेतलं होतं, 2-3 लवंग एक आणि वेलची घेतली होती हिरवी. ते छान असा तडका दिला, कढीपत्ता टाकला, कांदा टाकला, छान असा कांदा परतून घेतला. त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट होती म्हणून डायरेक्ट मी आलं किसून टाकले, ती पण छान असा मसाला परतून घेतला. नंतर त्याच्यामध्ये मी टाकलं टोमॅटो, टोमॅटो पण छान परतलं. त्याच्यामध्ये नंतर फ्लावर आणि वाटाणा टाकून छान असं ते सुद्धा मी भाज्या छान फ्राय करून घेतल्यात. जास्त भाज्या काही मी तर शिजवत बसली नाही, कारण आपण कुकरला शिट्ट्या घेणार आहोत, तर ती जास्त भाज्या शिजल्यानंतर भात असा एकदम वेगळाच होतो. तर मी तसं नाही केलं, तर फक्त जस्ट फ्राय करून घेतलेत. नंतर मी त्याच्यामध्ये टाकले 2 चमचे धना पावडर आणि तुमच्या तिखट आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतो, पण आमच्यात गौरी खाणार होती तर मग कमी तिखट टाकले मी, 1.5 चमचा तिखट टाकले, लाल चटणी पावडर आणि थोडंसं मी बिर्याणी मसाला टाकला आहे, थोडासाच होता तेवढाच टाकला आहे. आणि छान असं मिक्स करून घेतले आणि तांदूळ छान धुवून एक 15 मिनटं भिजून ठेवले होते, ते तांदूळ टाकून घेतलेत. छान असे मोठे तांदूळ घेतले होते मी, जुना तांदूळ घेतलेला, त्याच्यामुळं बिर्याणी खूप छान होते. तर तांदूळ वगैरे टाकला, चवीपुरतं मीठ टाकलं आणि छान असं पनीर तळून घेतलं होतं, काजू बदाम ते सुद्धा टाकून चांगलं फ्राय करून घेतलं. आणि मी 4 वाट्या पाणी घेतले, 2 वाट्या तांदूळ घेतले होते, तर 4 वाट्या 4.5 वाट्या पाणी घेतले बरोबर. आणि ते पाणी मी गरम करून टाकायचं असतं, पण मी काही गरम केलेलं नाही आहे, गारच पाणी वतलेलं आहे. आणि 3 शिट्ट्या करून घेतल्या, एक नंबर बिर्याणी झाली होती, टेस्ट तर एक नंबर आली होती, खूप खूप छान लागत होती.
तर कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतल्या. कुकर थोडासा थंड होऊ दिला, म्हणजे पूर्णच वाफ गेली त्याची. आणि झाकण काढून बघते, खरंच खूप खूप सुगंध इतका बिर्याणीचा सगळ्या घरामध्ये पसरला होता ना, खूप छान झाली होती, टेस्टी झाली होती. आणि एकदम भातसुद्धा असा एकदम मोकळा फटफटीत झाला होता, हे बघा. आणि छान असा भात मी मोकळा करून घेतला आणि वरतून भरपूर अशी हिरवी गार कोथिंबीर छान अशी पसरून घेतली. कोथिंबीर अशी कच्ची वरतून टाकली ना, खूप छान लागते. शिजताना मी काय म्हणजे फोडणी देताना मी काही टाकली नव्हती, वरतूनच टाकली होती. आणि मस्त असा आपला बिर्याणी, कुकरमधली बिर्याणी साधी सिंपल पण टेस्टी आणि खूप छान झाली होती बिर्याणी. खरी आवडली असेल तर एकदा अशी नक्कीच करून बघा. वेळ पण कमी लागतो आणि टेस्ट पण येत असेल तर अशी हा बिर्याणी करायला काहीच हरकत नाही. तर असो, तर असा होता आमचा नवीन वर्षातला पहिला दिवस. तुमचा कसा होता कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ थोडासा छोटा झाला आहे, पण आवडीने बघाल अशी आशा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा परत एकदा आणि सर्वांना गुड नाईट.